नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत कांदापातीची भा भाजी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी कांदापात आणलेली होती आणि कांदापात मी ही खुडून घेतलेली आहे. खुडून घेतलेली कांदापात मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि चिरून घेतलेली आहे आणि चिरल्यानंतर मी पुन्हा धुवून ही कुकरमध्ये घालून घेणार आहे. तर सर्व कांदापात ही आपण कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण कुकरला ही भरून घेतलेली आहे आणि त्यात एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे मी आणि एक ग्लासभर पाणी घालून आपण ही कांदापात कुकरला वाफवून घेणार आहोत. कांदापात दिसायला जरी कां कुकरच्या वरती वरतीपर्यंत असली तरीसुद्धा ती शिजल्यानंतर खूप कमी प्रमाणात होते, म्हणून तिला एकच ग्लास पाणी घातलं आहे मी, जास्त पाणी घातलेलं नाही. आणि कुकरला एक शिट्टी घालून घेतली. तोपर्यंत साहित्य तयार करून घेतोय आपण. तर मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे तिखटातल्या, जिरे, लसूण, दहा बारा पाकळ्या लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी, आणि त्यात एक कप पाणी घालून मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि तोपर्यंत आपली कुकरची एक शिट्टी झालेली होती आणि कुकरची वाफ काढून एका गाळणीमध्ये आपण सर्व भाजी पाणी निथळून घेणार आहोत. कांदा पातीतील पाणी हे आपल्याला भाजीसाठी वापरायचे नाही आहे, ते आपल्याला फेकून द्यायचे आहे. खाली एक भांडं ठेवून वरून मी चाळणी ठेवून त्यात मी पाणी निथळून घेतलं आणि आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यात तेल घालून घेतले, दोन मोठे चमचे जिरे घालून घेतले. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर जिरे मी आधी वाटणामध्येही घातले होते, परंतु फोडणीतही मी थोडे जिरे टाकले आहे. जिऱ्यामुळे भाजीला अधिक चव येते. आणि आपलं वाटण मी तेलामध्ये घालून घेतलं आहे आणि वाटण हे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले होते, पाण्यामध्ये वाटण तयार केलेलं होतं, म्हणून आपण दोन मिनिटभर हे मंद आचेवर शिजवून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यातील कच्चापणा कमी होईल. आणि आपण आता वाफवून घेतलेली म्हणजे शिजवून घेतलेली, पाणी निथळून घेतलेली कांदापात ही घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं आपण चाळून घेणार आहोत. मंद आचेवरच कमी रस्स्याची ही भाजी मला बनवायची आहे, म्हणून मंद आचेवरच मी ही चाळून घेतलेली आहे. आता आपण यात चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं मसाले भाजी सर्व मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने मी चाळून घेतलेली आहे. कांदापातीची ही भाजी गावरान पद्धतीची, गावाकडच्या पद्धतीची कांदापात भाजी आहे ही. यात आता मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्याला जे वाटण होतं त्यातील थोडं पाणी मी घालून घेतले, म्हणजे थोडासा रस्सा राहीलच आणि रस्सा राहिल्यामुळे भाजी आपण थोड्या वेळ ही शिजवून घेणार आहोत. शिजलेली तर आहेच, परंतु मंद आचेवर ही भाजी जेमतेम आठ नऊ मिनटे तरी आपल्याला मंद आचेवर ही शिजवून घ्यायची आहे. यात चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे मी. पाच मिनिटानंतर तयार झालेली आहे आपली कांदापातीची भाजी. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.